हाय हॅलो नमस्कार, मी आहे शीतल. माझ्या यूट्यूब फॅमिलीचे अगदी मनापासून स्वागत करते. तुम्ही सर्वजण कशा आहात? मस्त आहात ना? आजचा दिवस तुम्हाला खूप छान आरोग्याचा जाऊ दे हीच बाप्पाचरणी प्रार्थना. आकाशनं पूजा केलेली आहे सकाळी, दिवा अगरबत्ती माझी सगळी झालेली आहे. किती वाजले दाखवते, पावणे नऊला पाच मिनटं कमी आहेत. एवढ्या वेळानं व्हिडिओ केलेला आहे. आकाश आज एक छानशी resipe तुम्हाला दाखवणार आहे, zanzanit soyabeanchi bhaji. चला तो कसा करतोय ते तुम्हाला दाखवते. आज त्याचा मूड आहे, रविवार सुट्टी आहे. चला मूडवर सगळं असतंय. पाणी गरम करायला ठेवलेलं आहे. सोयाबीनची आपण झणझणीत भाजी करणार आहोत. आकाश करणार आहे, मी आज काही सुद्धा करणार नाही. सकाळचा स्वयंपाक ज-, जरा शिल्लक आहे, तर त्याला आज करायचा आहे soyabinchi bhaji. त्यासाठी बघा इथं काय काय घेतलंय त्यानं, खोबरं, तीळ, जिरं, आलं, लसूण, कोथिंबीर हे सगळं आता तो बारीक करून घेणार आहे. आज आकाश स्पेशल करणार आहे zanzanit soyabeanchi bhaji. चवीसाठी त्यानं आलं लसूण असं चेचलेलं आहे, जरा चव त्यात वाढावी म्हणून सोयाबीनच्या भाजीमध्ये. हे आता गरम पाण्यात तो घातलेला आहे. आता हे चांगलं आता को-, कोणतं आणलंयस बघू, वड्या हे आणले, सफोला सोया वडी आणलेलं आहे त्यानं. होया ते आता हे पाण्यात गरम पाण्यात घातलेलं आहे त्यानं. हे जरा भिजू द्यायचं. हे जरा गरम पाण्यात आता त्यानं घातलेलं आहे, एक पाच दहा मिनिटं असंच ठेवणार आहे तो. अं, मसाल्याची तयारी करून घेऊया. आता थोडंसं पाणी घातले यात, हे बारीक करून घेतोय. आता आकाशच घेणार आहे, आज आकाशच सगळं करणार आहे. हे असं बारीक करून घेतलेलं आहे, जरासं पाणी घालून त्यानं बारीक करून घेतलेलं आहे. छान बारीक झालेलं आहे, खोबरं जरासुद्धा राहिलेलं नाही. जरा कोमट पाण्यातच त्यानं केलेलं आहे, त्यामुळं बारीक एकदम झालेलं आहे. कढई ठेवलंय गरम करायला. कढई गरम झाली आहे, तेल घालायला आलाय कढईमध्ये. किती चमचे आकाश घेतलेस? एक चार चमचे घेतलेला आहे त्यानं. गॅस बारीक केलेला आहे, तेल गरम झालेलं आहे. आलं लसूण आलं लसूण घातलेलं आहे त्यानं. चव त्याच्यात चव जरा छान येते. मसाला घातलेला आहे. मसाला चांगला भाजून घ्यायचा, कच्चेपणा जाऊसपर्यंत मसाला चांगला भाजून घ्यायचा. हिंग घालायचं थोडंसं, मिरची चटणी घालायची, कांदा लसूण चटणी थोडीशी घालायची चवीपुरतं, चवीपुरतं मीठ घालायचं, थोडीशी हळद घालायची.
आता चांगला मसाला भाजून घ्यायचा तेल सुटूसपर्यंत. पुडी आहे तो घालायला लागलाय मसाल्यामध्ये. दाखव मटन मसाल्याची पुडी दाखव. बघा मटन मसाल्याची पुडी आहे. चांगला मसाला भाजून घेते आणि परत आता तेल सुटूसपर्यंत मसाला चांगला भाजून घ्यायचा. हे बघा तेल सुटलेलं आहे मसाल्याला आपल्या, चांगला भाजलेला आहे मसाला. मसाल्यामध्ये तो सोयाबीन घालायला लागलाय, भिजवलेली सोयाबीन वडी. सगळा मसाला आता एकजीव करूया वड्यामध्ये. थोडंसं त्यानं पाणी घातलेलं आहे कारण की मसाला खाली लागतोय ना, त्यामुळे थोडंसं पाणी घातलेलं आहे त्यानं. छान दिसायला लागलं. आकाश मस्त बिर्याणी पण खूप छान करतोय. आज त्याचा मूड आलाय मस्तपैकी soyabinchi bhaji आणि रस्सा करणार आहे तो. सोयाबीनचा पण रस्सा करणार आहे, खूप छान करतोय तो. मटन मसाल्याची पुडी आणि जराशी घालायला आहे तो, त्यानं खूप छान टेस्ट येते. मटन मटणासारखं लागते सोयाबीन. अरे ते घातल्यावर जराशी कोथिंबीर घातल्यावर किती छान दिसते बघा, मस्तपैकी दिसायला लागले. सेम मटणासारखं दिसायला लागले, सुक्कं मटण दिसते ना तसं दिसायला लागले. छान झाले, वास पण खूप छान यायला लागलाय. त्याला खूप आवड आहे असं काही ना काही तर करायची. तिथं ना थोडंसं ना वड्या ठेवलं आहे, त्याची आमटी करणार आहे तो. ठेवलेलं आहे, गरम झाले पातेलं, त्यामध्ये थोडंसं तेल घातलं आहे, एक दोन चमचे तेल घातलेलं आहे. आलं लसूण पेस्ट आहे ती, म्हणजे आलं लसूण चेचलेली घातलाय आणि राहिलेला मसाला घातलाय. चांगला मसाला भाजून घ्यायला लागलाय, कच्चापणा घालू नये करता चांगला मसाला भाजून घ्यायचा. चांगला भाजलेला आहे, तेल सुटलेलं आहे, त्यामध्ये चटणी घालायला लागली. तर चवीपुरतं चटणी घालायची. जर तुम्हाला तिखट पाहिजे असलं तर जास्त घालू शकता, म्हणजे कमी तिखट असलं तर मग कमी घालायचं. बघा चांगला मसाला आता भाजून घेते तेल सुटूसपर्यंत. हळद हिंग नको, बरं मटण मसाला फक्त घालणार आहे ते. आता तेल किती सुटलंय बघा, किती छान मसाला भाजलाय. मटण मसाला घातलाय त्यानं, भाजून घेते ते पण मसाला. तेल सुटले बघा. चवीपुरतं मीठ घालणार आहे तो. आता यात सोयाबीन वडी घालणार आहे तो. मसाला पण खूप छान भाजलेला आहे आणि त्यात जरासं पाणी घालायचं. आपल्याला जेवढे आमटी आम्ही चार वाट्या करणार आहे तेवढंच तो करणार आहे, त्यासाठी पाणी आता तेवढंच घालणार आहे तो. लागल तेवढंच त्यानं पाणी घातलेलं आहे, एक चार वाट्या होईल एवढंच पाणी घातलेलं आहे चौघापुरतं आमच्या. आणि परत तो मसाले पुडी घालणार आहे.
वरणाशी घालायची, छान टेस्ट येते. एक उकळी आली की झालं. कोथिंबीर घातल्यावर आणि किती छान दिसायला बघा. उकळी किती छान आली बघा, शिजलेला आहे. सोयाबीन काय पाण्यात आपल्या गरम पाण्यात घातलेलं असते, त्यामुळे काय एवढं शिजवायची काही गरज लागत नाही. चांगली खळाखळा उकळी आली की मसाला शिजला की झाले. झाले, आता बंद करते. काय मस्त कट आलाय, खूप छान कट आलाय. वास तर इतका छान आलेला आहे, मटणापेक्षा भारी लागते हो. सोयाबीनचा रस्सा म्हटला तर सुद्धा चालते. इथं zanzanit soyabeancha rassa तयार आहे आणि soyabinchi bhaji तयार आहे. सकाळी मी मटकीचा रस्सा केलेला, इथं मी दोडक्याची भाजी केलेली. सकाळी कोणी जेवलेलं नाही, आता हे पण तसंच पडते. आता हे खायचं. रविवार असलं की नाही आमच्यात कोणी जेवायला बघत नाही, नाश्ता केलेला असते. सकाळी मी नाश्ता रवा उत्तप्पा केलेला, त्यामुळे सगळं जेवण तसंच तसं राहिलेलं. चपात्यासुद्धा तशाच राहिल्यात. अजून किती मऊ आहे बघा चपात्या. चला जेवूया. आणि आकाच्या तोंडाला काही चव लागना, गोळ्यामुळं की नाही जीभ सगळी अशी सपक सपक झालेली आहे, त्याला काही चव लागना. म्हणून त्यानं काय म्हटलं, सोयाबीनची वडीचं मी त्याला ते स्वतःचं त्यानं केला ना, त्याला खूप आवडते. माझ्या पण हातचं आवडते त्याला, तर त्याची इच्छा आज झालेली की करायची, म्हणून त्यानं आज सोयाबीनचं झणझणीत रस्सा केलाय आणि सोयाबीनची झणझणीत सुक्कं केलेलं आहे. तुम्ही असंही म्हटलं तर सुद्धा चालतंय. चला आता जेवून घेतो आम्ही सर्वजण. साडेनऊ वाजलेले आहेत. बघता क्षणी तोंडाला पाणी सुटेल असं zanzanit सोया वडी झालेली आहे. चला एवढा पसारा पडलाय, आता जेवण झाल्यावर भांडी घासणार. दही कांदा पण केलेला आहे. या सर्वजण जेवायला वाजले दहा. या तुम्ही पण सर्वजण जेवायला घे घेतात. मुलं लाजा लागले. मस्त झालेला आहे सोयाबीन आणि रस्सा छान झालेला आहे. जाम भूक लागलेली आहे, त्यात आपला बघा इथं भांडी पण घासून झालेलं आहे माझं. कट्टा सगळा मी आवरलेला आहे. इथं सुक्कं जे राहिलेलं होतं ना, रस्सा सगळा संपला. सुक्कं जेवढं राहिलेलं ना, सुक्कं जरा जास्त झालेलं होतं सोयाबीनचं, त्यात जरा आम्ही पाणी वाढवून असं केलेलं आहे. आणि नक्की करून बघा ते ना, खूप छान झालेलं, मटणापेक्षा भारी लागत होतं. खूप छान झालेला रस्सा सोयाबीनचा. आणि सोयाबीनचं सुक्कं पण खूप छान झालेलं. नक्की तुम्ही ट्राय करा. कोण मटण खात नसेल ना त्यांच्यासाठी हे भारी आहे बघा. इथं आमटी राहिलेली मटकीची, ती गरम करायला लागले. सगळं माझं झालेलं आहे. पाऊस किती मोठा आहे बघा, लय मोठा आहे पाऊस. जरा बाहेर पडलं की पूर्ण भिजेल एवढा मोठा पाऊस आहे. मोठी मोठी टिपकं आहेत. आम्ही रात्रीचं खरकट पाणी बाहेर ओतत नाही, एका कोपऱ्यात मी ठेवलेलं आहे. अकरा वाजलेले आहेत. सगळं माझं झालेलं आहे. ही मी झाडू मारलेलं नाही आहे, तसंच पुसून घेतलेलं आहे. कापडानं पहिला पुसून घेतलेलं आहे खरकाटं सगळं, आणि सगळं पुसून घेतलेलं आहे. चला ताई न इथं सीट सेंड करते. हा जर व्हिडिओ आवडला असला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया. सर्वांना बाय. नक्की तुम्ही ट्राय करून बघा zanzanit soyabeancha rassa, झणझणीत सोयाबीनचं सुक्कं नक्की ट्राय करा. चला बाय.